Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
समृद्धी महामार्ग मराठवाडा आणि विदर्भाचं भाग्य बदलून टाकणारा वेगवान रस्ता. याच महामार्गावरून नागपूर ते मुंबई हे अंतर केवळ 8 तासात कापणं शक्य झालंय. ग्रामीण महाराष्ट्रातील लाखो खेडी ही देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईसोबत जोडली गेली. परंतु आता याच समृद्धी महामार्गावर वीज निर्मिती करण्याची कल्पक योजना आखली गेली आहे. वाहनांच्या स्पीडमुळे ओळखला जाणारा समृद्धी महामार्ग आता सौर ऊर्जेसाठी ओळखला जाणार आहे. वाशिम आणि बुलढाणा या विदर्भातील 2 जिल्ह्यांमध्ये समृद्धी महामार्गाच्या जागेवर नवीन सोलार प्लांट उभे करण्यात आले.
नागपूर ते मुंबई असा 701 किलोमीटरचा हा प्रवास आहे. जिथे जिथे समृद्धी महामार्ग असे इंटरचेंज असतील तिथे असे प्लांट उभारण्याचे संकल्प समृद्धी महामार्ग प्रशासनाने घेतलेला आहे. 204 मेगावॅट वीज तयार करणार आहेत. सध्या 9 मेगावॅट हे तयार करत आहे. हा जो प्लांट आहे कारंजा लाड येथील तो 5 मेगावॅटचा असून सध्या 3 मेगावॅट तो कार्यान्वित आहे.
मेहकर आणि कारंजा या 2 इंटरचेंजेसवर नव्या प्रकल्पांना सुरुवात करण्यात आली आहे. कारंजा येथील प्रकल्पातून 5 मेगावॅट तर मेहकरच्या प्लांटमधून 4 मेगावॅट वीज निर्मिती केली जाणार आहे. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून 32 एकरमध्ये 18,000 सोलार प्लेट्स लावण्यात आल्यात, ज्यातून निर्माण होणारी वीज ही महावितरणला केवळ 5 पैसे प्रति युनिट इतक्या स्वस्त दराने विकली जाणार आहे. समृद्धी महामार्गालगतच्या जागांचा वापर करून 204 मेगावॅट वीज निर्मितीचं स्वप्न हे MSRDCचं आहे. त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये वाशिम आणि बुलढाण्यातील सौर प्रकल्प सुरू करण्यात आलेत. याच प्रकल्पांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने तब्बल 16 CCTV कॅमेरे बसवलेत. त्यामुळे आता केवळ वाहतूकच नाही तर वीज निर्मितीच्या बाबतीत सुद्धा समृद्धी महामार्गाचा हातभार लागणार आहे. बुलढाण्याहून जगा खानसोबत ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.